तुतारी पक्षाला जुन्नरची जागा वाट्याला आली. 28 ऑक्टोबरला सत्यशील दादांच्या नावाचा एबी फॉर्म इथं जुन्नरमध्ये दाखल झाला. माझ्यासहित ज्येष्ठ नेते अनंतराव चौगुले, तुषारभाऊ थोरात, मोहिजी ढमाले, अंकुश आंबले आणि शेठ तांबे ही सगळी मंडळी आम्ही त्या ठिकाणी इच्छुक होतो. पक्षाचा एबी फॉर्म सत्यशील दादांच्या नावानं आलाय, आम्ही कोणी उमेदवारी अर्जच भरला नाही. पक्षाचा आदेश आम्हाला शिरसावंद्य आहे. महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख माऊली शेठ खंडागळे आणि संघटनेला वाटत होतं की ही जुन्नरची जागा मशालीला सुटावी. संघटनेच्या कार्यकर्त्यांनी त्यांना आग्रह केला, त्यांनी उमेदवारी दाखल केलेली होती. 4 तारखेला माघारी होती. त्यांचा पक्षाचा आदेश, महाविकास आघाडीची राज्यातली गरज, सगळ्या गोष्टींचा साकल्यानं विचार करून त्यांनी यशस्वीपणानं बिनशर्त माघार उमेदवारीच्या रिंगणातनं घेतली. पाटील साहेब, मला एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की 5 तारखेला आम्ही सगळेजण एकत्रितपणानं माझ्या गावापासून जाहीर प्रचाराला सुरुवात झाली. या तालुक्यामध्ये 7 जिल्हा परिषद गट आणि जुन्नर हे एक प्रमुख शहर आहे. आम्ही जिल्हा परिषद गटवाईज नियोजन करून त्या ठिकाणी दिवसभर गावभेट दौरा सगळेजण एकत्रितपणानं करतो. महाविकास आघाडीमध्ये आपला शरदचंद्र पवार पक्ष असेल, आय काँग्रेस असेल, आपल्या खांद्याला खांदा लावून लोकसभेप्रमाणे आताही काम करणारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा शिवसेना पक्ष असेल, घटक पक्षामध्ये आम आदमी पक्ष आहे, आपला सगळे सेल आहेत पक्षाचे, आमच्या महिला पदाधिकारी आहेत, युवकचे पदाधिकारी आहेत, तालुक्यामध्ये मान्यवर चेहरे असणारे सगळी नेते मंडळी आहेत, प्रचारामध्ये त्या ठिकाणी सहभागी होतात. जयंत पाटील साहेबांना मी आवर्जून सांगेल की जसं डॉक्टर अमोल कोल्हेंच्या निवडणुकीच्या निमित्तानं उत्स्फूर्त अशा प्रकारचं वातावरण ह्या शिवजन्मभूमीमध्ये होतं, तशाच प्रकारचं वातावरण आम्हाला विधानसभेच्या निवडणुकीनिमित्तानं पाहायला मिळतंय. आणि म्हणून आम्ही आता गेले आठवडाभर गावभेट दौऱ्याच्या निमित्तानं त्या ठिकाणी लोकांशी संपर्क साधतोय. डॉक्टर अमोल कोल्हे या जुन्नर तालुक्याचे सुपुत्र असल्यामुळं त्यांनी 7 तारखेला आम्हाला संपूर्ण दिवस दिला.
आम्ही जुन्नर तालुक्यातील प्रमुख गावांमध्ये कोपरा सभा, पदयात्रा, 10-12 गावांचा दौरा केला. 2-3 गावं त्या ठिकाणी शिल्लक राहिली. रात्रीचे 10 वाजेपर्यंत लोक त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणानं 2-2 तास आम्ही जायला उशीर झाला तरी लोक थांबून राहतात. अशा प्रकारचं चित्र आता या ठिकाणी पाहायला मिळतंय. म्हणून जनता सगळी एकवटली. या तालुक्याचं आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांवर खूप प्रेम आहे. पवार साहेबांनी या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्यासाठी सगळ्या पायाभूत सुविधा निर्माण करून दिल्या. शेतकऱ्यांच्या जीवनाची त्या ठिकाणी उन्नती झाली आणि म्हणून सत्यशील दादा शेरकर यांच्यासारखा हा एक नवीन चेहरा आपण, ज्या शेरकर घराण्याचं या तालुक्यासाठी मोठं योगदान आहे, त्यांच्या रूपानं आपण त्या ठिकाणी दिलेला आहे. वातावरण साहेब अत्यंत चांगलं आहे. समोरची लोक आता रडीला आलीत. 11 उमेदवार असले तरी पंचरंगी लढत ठळकपणानं या तालुक्यामध्ये आता सध्या दिसते. सत्यशील दादा एक नंबरला आहेत, बाकीच्यांचे नंबर आम्हाला सांगता येणार नाही. परंतु आता काहीतरी सूत्र या तालुक्यामध्ये तयार झालीत. वेगवेगळ्या प्रकारच्या अफवा पसरवायच्या, नकारात्मक वातावरण द्यायचं, सहानुभूतीची काहीतरी लाट निर्माण करण्यासाठी स्टंट करायचे आणि नाहीच जमलं तर आपल्या मूळ पक्षातली काही मंडळी बाजूला जी काही सोडून गेलीत आपल्याला, ती मंडळी त्या ठिकाणी पुन्हा पुन्हा आपल्या कार्यकर्त्यांना फोन करतात, तुम्ही कसे सोडून जाता, तुम्ही कसे तिकडं काम करता, कुठं लक्ष्मीचा प्रभाव आता मतदारसंघामध्ये दिसायला अलीकडे चर्चा या कालखंडामध्ये चालू झाली. पण मी आपल्याला आवर्जून सांगू इच्छितो की तालुक्यातल्या जनतेनं पुन्हा एकदा लोकसभेसारखा निकाल घेतला. आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या पाठीमागं या कठीण परिस्थितीमध्ये ठामपणानं उभं राहायचं. उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला ज्या यातना मधल्या 2 वर्षाच्या कालखंडामध्ये सोसाव्या लागल्यात, त्यामुळं तो शिवसैनिक सुद्धा पेटून उठलाय. आणि म्हणून या तालुक्यामध्ये एक विचारानं आता आम्ही सत्यशील दादा शेरकर यांना आमदार करायचं ठरवलंय. उद्याच्या काळामध्ये राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येईल असं आम्ही तुमच्याकडनं ऐकतोय, मीडियावर ऐकतोय. तुम्हाला या राज्यामध्ये मोठी जबाबदारी पार पाडावी लागणार आहे. तुम्हाला एक हक्काचा शिलेदार म्हणून आम्ही सत्यशील दादांना या तालुक्यातनं त्या ठिकाणी पाठवणार आहोत. मित्रांनो, येणाऱ्या कालखंडामध्ये आता आणीबाणीची परिस्थिती राहील. खूप काही अफवांचं पीक येईल, आपल्यामध्ये बुद्धिभ्रम केला जाईल, वेगवेगळ्या प्रकारची आमिष दाखवली जातील, मोठमोठ्या विकासांचे आकडे या आधीच आपल्या समोर आले तरी अजून तुम्हाला इतकी यातायात जर करावी लागत असेल तर आपला हा विकास मला वाटतं थोडासा जरा भ्रामक आहे की काय, अशा प्रकारची शंका येते. म्हणून 20 तारखेला आपल्याला पवित्र मतदानाचं कार्य करत असताना 2 नंबरला सत्यशील दादांचं नाव आणि त्या ठिकाणी आपली तुतारी वाजवणारा माणूस अशा प्रकारचं चिन्ह आहे. त्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण आता पाटील साहेबांना, जगन्नाथ बापू शेवाळ्यांना जे आश्वासन दिले त्या आश्वासनाची पूर्तता करायची आणि 23 तारखेला गुलाल सत्यशील दादा शेरकर यांच्या नावानं उधळायचा आहे, अशा प्रकारचं आवाहन मी सगळ्या कार्यकर्त्यांना करतो. 13 तारखेला आदरणीय नेते पवार साहेबांची ओतूरला आपली सभा आहे. त्या सभेला आपण आल्यानंतर नंतरच्या कालखंडामध्ये 20 तारखेला सायंकाळी मतदानाची वेळ संपेपर्यंत महाविकास आघाडीतील माझे सगळे सहकारी कार्यकर्ते, लोकसभेला सुद्धा आमचा सूर इतका जुळला होता, कोणत्या प्रकारच्या कुठं कुरबुरी झाल्या नाही, नियोजन अत्यंत उत्तम झालं. तसंच वातावरण आता आवर्जून या ठिकाणी आहे. आम्ही कोणी मोठा भाऊ नाही, कुठे छोटा भाऊ नाही, सगळे बरोबरीचे आहोत. आणि या अनुषंगाने हातात हात घालून निवडणुकीचं नियोजन अत्यंत चोखपणानं आम्ही सगळे मंडळी एकत्रितपणानं त्या ठिकाणी पार पाडू आणि हा विजय सार्थकी राहू अशा प्रकारची भावना या ठिकाणी व्यक्त करतो. तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आणि मी माझं मनोगत संपवतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
वाजवा तुतारी. यानंतर.